नमस्कार, संचिता's किचन चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण संक्रांतीला वेगवेगळे गोड तसेच तिखट पदार्थ बनवतो आणि त्यामधील एक लोकप्रिय आणि लोकांना आवडणारा पदार्थ म्हणजे तिळाचे लाडू. प्रथम पाव किलो तीळ मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यावेत. भाजलेला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्या आणि ते कढईमधून बाजूला काढा आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा. नंतर गॅसवर कढई किंवा मोठे भांडं ठेवावे. त्यात पाव किलो चिक्कीचा गूळ बारीक करून घाला व ढवळा. तिळाचे लाडू घरी बनवण्यासाठी खूप सोपे आहेत आणि खूप कमी वेळामध्ये म्हणजेच वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनतात आणि हे बनवण्यासाठी मोजकेच साहित्य लागते. चला तर आता आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. थोडेसे पाणी घाला. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर please Sanchita's kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व तिळाचे लाडूची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. नंतर एक चमचा तूप घाला. पाक करताना तो सतत ढवळत राहावे. गूळ पूर्ण पातळ झाला की थोड्या वेळाने तो फेसाळतो. मग त्यात एक टीस्पून वेलची पूड घालून मिक्स करून घ्यावे. पाक गोळीबंद झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी गुळाचा पाक फेसाळला की गॅस बारीक करावा. एक वाटीत गार पाणी घ्यावे, त्यात एक थेंब पाक घालावा. बोटाने तो पाक हातात घेऊन त्याची गोळी करावी. पाक गोळीबंद झाला की त्यात पाव किलो भाजलेले तीळ, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करून घ्यावे. त्यानंतर लगेचच लाडू वळायला घ्या. लाडू वळताना हाताला पाणी लावल्यास लाडू सहज वळले जातील व हाताला चिकटणार देखील नाहीत.
तिळाचे लाडू सर्व करण्यासाठी तयार झाले. हे लाडू आपण डब्यामध्ये घालून ठेवून आपल्याला हवे तेव्हा खाऊ शकतो, कारण हे लाडू वीस ते तीस दिवस चांगले टिकतात. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी संचिता's किचन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.